नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती मंचर वणी आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे दहा रुपये क्विंटल, सरसंद्रे चार हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे दहा रुपये क्विंटल. बारामती आवक तीनशे बावीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे पस्तीसशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्रे बत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्रे चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक दोनशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे तीन हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक अकरा हजार सहाशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर स तर मित्रांनो कमीत कमी दर पंचवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्रे चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.